सकाळचा नाश्ता हा भरपेट असेल ना तर दिवसभर छान एनर्जी राहते. आता थंडीची चाहूल लागलीच आहे, त्यामुळे शरीराला उबदार ठेवणारं आणि खूप पौष्टिक खमंग असे बाजरीचे थालीपीठ आज आपण बनवत आहोत. थालीपीठ बनवत असताना मी एक खास ट्रिक वापरली आहे की ज्यामुळे हे थालीपीठ दोन ते तीन दिवस जरी राहिलं ना तरी मऊ राहतं. तर त्यामुळे हे, हे थालीपीठ दोन आपण खाण्याऐवजी नक्कीच चार थालीपीठ खाऊ शकतो, एवढे ते टेस्टी बनतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वर्षा आणि varshascakesandartsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर हे पौष्टिक थालीपीठ मी कांद्याची पात घालून आज बनवत आहे. त्यामुळे सुरुवातीला मी पाच कांदे घेतलेले आहेत. तर ही कांद्याची पात अशी चिरून घेतली आहे बघा. तर ही सगळी कांद्याची पात आता चिरून झालेली आहे. तर ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. कांद्याची पात घातल्यामुळे हे थालीपीठ खूप चवदार बनतं आणि कांद्याची पात ही पौष्टिक पण असते. आता इथे बघा कोथिंबीर पण मी भरपूर सारी अशी चिरून घेतलेली आहे, ती पण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि एक कांदा घेतलेला आहे, पातीचा कांदाच आहे, तो सुद्धा असा बारीक चिरून घ्यायचा. आता इथे तुम्ही कांद्याची पात ऐवजी दुसऱ्या भाज्याही घालू शकता, गाजर, भोपळा हे किसून घालू शकता, तसेच मेथी व पालक बारीक चिरूनही घालू शकतो. तर हे बघा, हे सगळं साहित्य आपलं चिरून झालेलं आहे. तर आता हे थालीपीठ चांगलं खमंग बनण्यासाठी थोडंसं वाटण आपल्याला करायचं आहे. एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, खलबत्त्यात सगळं एकत्र केलं आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक पण घातलेला आहे. त्यात थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि हे सगळं आपल्याला पाणी न घालताच ओबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे. पण धने वगैरे सगळं बारीक झालं पाहिजे, त्यामुळे ते त्यांचा फ्लेवर हा थालीपीठमध्ये उतरतो. बघा आता हे सगळं बारीक झालेलं आहे आणि मी आता काढून घेते. बघा असं जाडसर आपल्याला थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी आता हे सगळं वाटण आता चमच्यानेच एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. या वाटणामुळे हे थालीपीठ अगदी खमंग आणि टेस्टी बनतं. हं. तर आता ही वाटी साईडला ठेवून देऊ. तर आता परातीमध्ये दीड वाटी आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि या थालीपीठाला चांगली बाइंडिंग यावी यासाठी मी इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा घालत आहे, एक चमचा डाळीचं पीठ घालत आहे आणि एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलं आहे. इथं तुम्ही तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल किंवा इतर मिक्स धान्यांची जर पीठ असतील तेही इथं वापरू शकता. तर इथे बघा जी चिरलेली कांद्याची पात, कोथिंबीर हे सगळं आपण इथं मिक्स करून घेतलं. वाटण केलेलं होतं तेही मिक्स केलं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. अगोदरसुद्धा आपण मीठ घातलेलं होतं वाटणामध्ये. आणि हळद घालायची, हळदीमुळे छान थालीपीठाला कलर येतो. आणि इथं दोन चमचे दही घालत आहे. ते दही फक्त आंबट नसावं, दही ताजं घालायचं आहे. आणि एक चमचा तेल घालायचं आहे. हे कच्चं तेल आहे.
तर आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य चांगलं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज पण येतो की आपल्या ह्या पिठाला दही असल्यामुळे किती पाणी लागेल. आणि हे पाणी आपल्याला सुरुवातीला थोडं थोडंच करून ह्या हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण बाजरीचं पीठ आहे त्यामुळे पाणी जास्त झालं तर हे चिकट बनतं आणि जास्त बाजरीच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही. तर आता बघा हे आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, म्हणजे थापता येईल असं क मऊसर बनवायचं आहे. तर बघा हे पीठ चांगलं असं मऊसर के केलेलं आहे मी. आणि हे बघा आता व्यवस्थित आपण मी चेक पण करत आहे की माझा असं एकदम उंडा बनतो आहे का. पीठ बाजूला ठेवूया. आता गॅसवर आपल्याला तवा पण गरम करायला ठेवायचा आहे. तर आता बघा एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यात थोडंसं असं सुती कापड पण घ्यायचं आहे. या सुती कापडावरच आपण हे थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. हे कापड थोडंसं आपल्याला पिळून घ्यायचं आहे बघा, आणि मी पोलपटावर असं पसरलं आहे आणि एक उंडा घेतला आहे. जेवढा आपल्याला थालीपीठ करायचं आहे ल-, लहान मोठं त्या साईजचा उंडा घ्यायचा आणि असा उंडा तो पांढऱ्या तीळवर ठेव-, ठेवून घ्यायचा आणि दोन्ही बाजूला तीळ लागले जातात, म्हणजे वरून पण आपल्याला तीळ लावायचे आहेत. तीळ मी आतमध्ये का घातले नाहीत, कारण तीळ जरी आप-, आतमध्ये घातले तर ते दिसत नाहीत आणि असे वरती ठेवले तरी ते आतमध्ये जातातच बघा. आणि पाण्याचा हात घेऊन किंवा तेलाचा हात घेऊन आपण हा उंडा जो आहे तो चांगला असा पसरून घ्यायचा आहे. एकसारखा पसरवायचा, कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही. बघा व्यवस्थित पसरून घ्यायचं, जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही त्याची साईज करायची नाही. आणि बघा असे होल करून घ्यायचे, पाच ते सहा होल करायचे आहेत आपल्याला. त्यामुळे आपले हे थालीपीठ ना चांगलं एक सगळ्या बाजूने चांगलं भाजलं जातं. आणि थोडेसे तीळ परत वर पसरून घेऊया, म्हणजे दिसायला पण थालीपीठ छान दिसतं आणि खायला पण खमंग होतं. आता तवा पण चांगला गरम झालेला आहे, त्याला थोडंसं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं. ब्रशने तेल लावलेलं आहे आणि चांगलं गरम पण झालेलं आहे. आणि हे थालीपीठ असं उचलून हाताने भाकरीसारखंच उचलून घ्यायचं आणि तव्यावर पालथं घालायचं आहे बघा. आणि पटकन लगेच अलगद असं कापड काढून घ्यायचं आहे वरती. आणि हे परत तेल थोडंसं होलमध्ये सोडून घ्यायचं, साईडला थोडंसं तेल सोडायचं आणि दोन मिनटं इथं वेट करायचा. इथं तुम्ही झाकणही ठेवू शकता, पण परंतु हा तवा तापलेला आहे, मी झाकण काही ठेवणार नाही. तर बघा असं लगेच त्याला पलटी मारली आहे, पण लगेच नाही, दोन मिनिटांनंतरच ही पलटी मारली. बघा आता हे चांगलं थालीपीठ चांगलं एका बाजूने पचलं आहे आणि असं दोन्ही बाजूने आपल्याला चांगला कलर येईपर्यंत चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ते थालीपीठ चांगलं खरपूस पण होतं आणि सगळं आतमधून चांगलं भाजलं पण जातं. परंतु जर थालीपीठ जर जाड ठेवलं तर हे भाजलं जात नाही व्यवस्थित, त्यामुळे आतमध्ये कच्चं राहू शकतं. त्यामुळे हे थालीपीठ पातळच बनवायचं आहे. बघा ते हे थालीपीठ दोन्ही बाजूने चांगलं शेकलं आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. दुसरं थालीपीठ पण आपलं तयार झालं आहे. तसंच आपल्याला हातावर भाकरीसारखं घेऊन तव्यावर पालथं घालायचं आहे.
आणि वरून जे कापड आहे ते असं अलगद आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथं समजा जर आपलं कापड तव्याला चिकटलं तर वरून थोडंसं पाण्याचं शिंप शिंतोडे घालायचे आणि ते कापड उचलून घ्यायचं. आता थोडंसं तेल सोडून घेऊया. होलमध्ये पण तेल सोडायचं की जेणेकरून हे थालीपीठ चांगलं भाजलं जातं. आता त्याला चेक करायचं उलटण्याने की हे पचलं आहे का, सगळीकडून व्यवस्थित त्याच्या कडा निघ निघत आहेत का, आणि नंतर पलटी मारायची. असं आलटी पलटी करून दोन्ही बाजूने चांगलं हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजू खमंग असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा हे थालीपीठसुद्धा दुसरं आपलं तयार झालेलं आहे चांगलं. हिवाळ्यामध्ये शरीराला उबदार ठेवणारं आणि असं पौष्टिक थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की बाजरीच्या पिठामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, आयरन आणि फायबर असे भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये हे आवर्जून आपल्याला बाजरीचं पीठ खाल्लं पाहिजे किंवा असं थालीपीठ करून खाल्लं पाहिजे की ज्यामुळे आपल्या शरीराला एनर्जी मिळते, ऊर्जा मिळते. तुम्ही बघू शकताय की बघा दुसरं थालीपीठसुद्धा आपलं छान असं खरपूस इथं तयार झालेलं आहे. आणि अशी सगळी थालीपीठं मी इथं करून घेतलेली आहेत. एकूण सहा थालीपीठ या साहित्यामध्ये झालेली आहेत. तर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर हे सगळं साहित्याचं मोजमाप आहे ते तुम्ही डबल घेऊ शकता. हे थालीपीठ सकाळी नाश्त्याला किंवा रात्रीच्या टाईमला जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये हे कधीही तुम्ही खाऊ शकता. दही, लोणची किंवा उसळ कोणतीही भाजी याबरोबर छान लागते. तुम्हाला आठवतंय ना, सुरुवातीला मी थोडंसं दही आणि थोडंसं तेल घातलं होतं. ही छोटीशी ट्रिक वापरली ना की हे थालीपीठ कधीच कडक होत नाही. अगदी दोन ते तीन दिवस जरी राहिलं ना मऊ आणि लुसलुशीत राहतं. आणि हे बघा आता मी तोडून पण दाखवलं आहे, अगदी मऊसूत हे थालीपीठ आपलं झालेलं आहे. खूपच लुसलुशीत झालेलं आहे की त्यामुळे दोन थालीपीठ खाण्याऐवजी आपण चार थालीपीठ नक्कीच खाऊ शकतो. आणि गरम गरम थालीपीठ दह्याबरोबर अगदी अप्रतिम लागतं. त्यामुळे हे थालीपीठ बनवताना मी जी ट्रिक सांगितली आहे त्या ट्रिकचा वापर नक्की करा आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून हे पौष्टिक थालीपीठ नक्की बनवा. आणि लोणच्याबरोबर तर काय अप्रतिम लागतं, एकदम लोणचं, उसळ ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.